सगळ्या उपोषणाला आपण आपले
साहेब, या ठिकाणी चार आपले धनगर समाजाचे बांधव बसलेत.
अच्छा, धनगर समाजाचे.
हा, आपले कमलाकर दाने म्हणून आहेत, श्याम तीरकर आहेत, बंजारा म्हणून चार लोक बसले आणि साहेब साधारणतः सहावा दिवस आहे त्या लोकांचा आज.
हां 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 हां. अच्छा, काय त्यांचं म्हणणं आहे?
साहेब, मी ते आपण साहेब त्यांच्याशी बोलावं अशी आमची विनंती साहेब त्या लोकांची.
योगेश केदार मला आता बोलला आहे.
जी साहेब, जी जी जी
हा, योगेश केदार.
जी साहेब, जी.
तेव्हा त्यांची एक बैठक लावा म्हणाला.
हो साहेब.
एक बैठक लावून त्याच्यामधून आपण काय त्याचा मार्ग काढायचा बघू.
साहेब, ते आपले उपोषणकर्ते जे आहेत ना, ते आपले साहेब बोलायचं म्हणतो आपल्याशी, त्यांच्याशी देऊ साहेब मी फोन जोडून.
हा हा हा, द्या द्या.
जय महाराष्ट्र सर. सर,
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. काय म्हणताय?
मी हा सहावा दिवस आहे आज माझा उपोषणाचा, आमचा चार जणांचा. आम्ही धाराशिव समोर कलेक्टर ऑफिस समोर बसलेलो आहोत.
बर, हा
आमचा धनगर समाजाचा जो STचा प्रश्न आहे तो 70 वर्षापासून जे रेंगाळत पडला आहे साहेब,
हा हा
ते आता तुमच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला न्याय द्यावा.
हा
तुम्ही देताय, तुम्ही धडपडीचे आहेत मुख्यमंत्री, हे आम्हाला सगळ्याला जनतेला माहिती आहे. आमची सोपी सुटसुटीत मागणी आहे. जे किल्लारी प्रकरण जे आहे साहेब, त्यांचे जे <clears throat> documents आहेत कास्ट व्हॅलिडिटीचे, ते लातूरचे पण लोक तुमच्याकडे आले होते परवा शिष्टमंडळात.
हा हा हा
तुम्ही 12 तारखेला बसल्यानंतर तुम्ही 5-6 दिवसात काढतो म्हणलं होतं, निकाल देतो त्याच्यावर.
हा हा.
ते महत्त्वाचं आहे. त्यासाठी एक आणि आम्हाला परत प्रमाणपत्र कधी देणार आहे ते आचारसंहितेच्या अगोदर त्याचं एक लेटर तुमच्या सहीने तिथे कलेक्टरकडे तरी आम्ही हे उपोषण स्थगित करतो. आणि आमच्या
नाही, याच्यात एकच आहे. एक मला आता सांगितलं योगेशने पण की एक बैठक घेऊन आपल्या अधिकाऱ्यांच्या सोबत आणि काय काय बाबा त्यात अडचणी आहेत आणि त्या कशा सुटतील त्याच्यावर आपण चर्चा करून घेऊ.
हं, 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 हं,
काय आपण कुठलेही असं की
हं,
फसवण्यासाठी कोणालाही फसवणूक कोणाची करायची नाही, बरोबर?
हं.
कोणालाही आपले जे आहे खरं आहे तेच आपल्याला करायचं.
बरं.
त्या अडचणी काय आहेत आणि त्यातून आपल्याला मार्ग काय, हा आपण एक बैठक घेऊ.
हं. बरं.
आणि तुम्हाला माहित आहे की बाबा आपण सगळ्यांना न्याय द्यायचा आपला विषय आहे.
बरं.
सगळ्या समाजाला सोबत घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे.
हं.
आपल्या त्यामुळे आपण मला वाटतं एक बैठक घेऊ आणि त्याच्या बैठकीमध्ये काय अडचणी आहेत आणि काय तोडगा आहे असं करून
बरं साहेब, पत्राचं काय होईल का?
ठीक आहे. नाही नाही, बैठकच घेऊ ना आपण. त्याच्यामधून काय मुद्दे तुमचे आहेत त्यातून काय आपल्याला.
बरं, हे स्थगित, हो, स्थगित कसं करायचं मग?
हा,
कोणत्या बेसवर स्थगित करायचं?
लगेच. अरे मुख्यमंत्री तुम्हाला स्वतः बोलला ना आता फोनवर.
बरं सर. साहेब.
हा, आणि बैठक घेऊ आपण आणि त्याचा आमचा साळुंके त्याचा फॉलोअप घेतील. योगेश आहे इकडं, योगेश केदार, तोही बोलला मी करतो, त्याच्यामध्ये आपण पाठपुरावा. किंवा एक बैठक लावू.
घेऊ.
बरं साहेब, बैठक कधी लावायची आणि काय ते शिष्टमंडळ आमचं कधी कोणत्या तारखेला येईल तुमच्याकडे?
तुम्हाला मी टाइम देतो साळुंकेंच्याकडे.
बरं साहेब, मग आमचं आता ठीक आहे.
साळुंकेंकडे टाइम.
हो.
हा, तुम्हाला माझी विनंती आहे तुम्हाला की बाबा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं बैठक लावू आणि त्या बैठकीमध्ये काय ज्या अडचणी आहेत, त्याच्यावर काय उपाय आहे, त्याच्यावर चर्चा करून आपण पुढे जाऊ. बरोबर?
बरं साहेब.
ठीक, हो.
ओके, एक मिनिट बोला अध्यक्ष.
हॅलो साहेब. हॅलो साहेब, मी आता आपल्या उपोषण करताना साहेब आपल्या साहेब आपल्या वतीने विनंती करतो की उपोषण आपण पाठीमागे घ्या म्हणून.
हा. हो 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 हो.
जी साहेब, जी जी.
आणि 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 एक बैठक लगेच एक 4-5 दिवसात लावू आपण.
जी साहेब, जी साहेब, जी जी.
ओके.
जी साहेब, जी.
एक आठवडाभरात लगेच सगळ्या अधिकारी वगैरे सगळ्यांना बोलून घेऊ. ओके.
जी साहेब, जी साहेब, जी. जय महाराष्ट्र साहेब, जय महाराष्ट्र.
हो हो.